तर भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूरला आता 24 तासही उलटत नाहीये, तोच लाहोरमधून धक्कादायक बातमी आता समोर येते. एअर स्ट्राईकच्या 24 तासानंतर आता 12 ड्रोन हल्ल्यानं पाकिस्तान हादरलंय. भारताच्या ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानमधील मोठमोठी शहरं आता ड्रोन हल्ल्यानं हादरल्याचं बघायला मिळत आहे. भारताने पाकिस्तानमधील 12 ठिकाणी ड्रोन हल्ले केल्याचा पाकिस्तानने दावा केलाय, ज्यामध्ये लाहोर, रावळपिंडी, कराचीमध्ये भारताकडून ड्रोन हल्ले करण्यात आले असा दावा आता पाकिस्तानकडून करण्यात आलाय. लाहोरमधल्या लष्करी तळावर भारतानं हल्ला केल्याचंही पाकिस्ताननं म्हटलंय. तर पाकिस्तानमध्ये कुठे कुठे ड्रोन हल्ले झाले आहेत ते आपण बघणार आहोत. कराची, त्यानंतर रावळपिंडी, लाहोर, घोटकी, शेखपुरा, चकवाल, सिंध पंजाब बॉर्डर, उमरकोट. पाकिस्तानवर कशा पद्धतीने कुठे कुठे ड्रोन हल्ले करण्यात आले ते आपण बघतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये रावळपिंडी, लाहोर, शेखपुरा, चकवाल, घोटकी, कराची, उमरकोट या सगळ्या ठिकाणांचा समावेश आहे. तर आपण बघतोय एअर स्ट्राईकच्या 24 तासानंतर पाकमध्ये हल्ले करण्यात आलेले आहे. 12 ड्रोन हल्ले झाल्याचा पाकिस्तानचा दावा आहे. पाकिस्तानमधील 12 ठिकाणी ड्रोन हल्ले केल्याचा पाकिस्तानने आता दावा केलाय. लाहोर, रावळपिंडी, कराचीमध्ये भारताकडून 2 ड्रोन हल्ले करण्यात आले असं दावा पाकिस्तानकडून करण्यात आलाय. तर आपण बघतोय पाकिस्तानमध्ये कुठे कुठे ड्रोन हल्ले झालेत बघूयात, ज्याच्यात शेखपुरा, रावळपिंडी, लाहोर, चकवाल, घोटकी, कराची, उमरकोट या सगळ्या ठिकाणांचा समावेश आहे. आपण बघतोय पाकिस्तानवर ड्रोनने कशा पद्धतीने आणि कुठे कुठे हल्ले करण्यात आलेत.